असं आपण ठामपणे म्हणू शकणार नाही. जर आपल्याला परंपरेचा जर विचार करायचा असेल तर हजारो वर्ष जगाच्या कुठल्याही भागामध्ये झाले नसतील इतके अनन्वित अत्याचार आणि अन्याय आपल्याच समाज घटकांवरती आपण वर्षानुवर्ष करत आलेलो होतो. आणि हे असताना सुद्धा आपण स्वतःला सहिष्णू म्हणून घेतो. मला असं वाटतं की घटनेने हे बदललेलं आहे आणि ही जे सगळ्यांना लोकांच्याकडे सार्वभौमत्व देऊन घटनेने त्यामध्ये खूप मोठा बदल केलेला आहे आणि म्हणून त्या अर्थानं सुद्धा भारतीय संविधान हे क्रांतीचा जाहीरनामा आहे, हे सर्वांना मान्य. न्यायमूर्ती या अर्थात प्लीज.
एक एक फादर दिब्रोटो यांनी धार्मिक जे गट आहेत अल्पसंख्याक त्यांच्या बाबतीत विशेष जे राखीव जागा ठेवायला पाहिजे त्या ठेवले नाहीत असं जे विधान केलं
राखीव जागा नाही आहे मी हा सव सवलतीचा प्रश्न,
असं ते म्हणा सवलती,
सवलती सवलत
त्या तो प्रश्न नंतर येणार आहे.
हां, कारण ते बरोबर नाही.
हा हा बरं.
कारण कलम अकरा सोळा खाली अदर बॅकवर्ड क्लासेस म्हणजे other socially and educationally backward classes हा जो क्लास आहे ओबीसी, याच्यामध्ये सर्वांना रिझर्वेशनची
पण ते त्यांनी रा राज्याकडे सोपवलं, यादी करण्याचं काम राज्याकडे सोपवलं, स्टेटकडे
मुक्त भाव
आणि आता आपण मला असं
सोपवलं.
नाही नाही
वाटतं
यांचा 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 जो इश्यू आहे
ओबीसी क्लासेस
हा
तो इश्यू वेगळा आहे. तो इश्यू असा आहे त्याच्यामध्ये की शेड्यूल ट्राईबमधनं जो मुस्लिम होतो आणि जो ख्रिश्चन होतो
हम्म
तो आहे
त्याला तो ख्रिश्चन झाला आणि मुस्लिम झाला तरी त्याचं रिझर्वेशन कंटिन्यू होतं, कारण का त्याला रिझर्वेशन देण्याचं असणारं जे बेस आहे ते ट्रायबल आहे, त्याचा रिलिजन नाही.
हम्म हम्म बरोबर.
तसंच यांचं म्हणणं असं आहे की एस सी मधला जो क्लास आहे,
अनुसूचित अनुसूचित
त्याच्यामध्ये घालून
अनुसूचित
जातीमधून
तुम्ही असं म्हणता की त्या
जातीमधला जो आहे त्या तो अस्पृश्य होता आणि अस्पृश्यामुळे बेस आहे, त्याच्यापैकी जो मुस्लिम झाला आणि जो ख्रिश्चन झाला त्याला एकोणीसशे छप्पनला प्रेसिडेन्शियल ऑर्डर अमेंडमेंट करून ती फक्त हिंदू आणि शीख यांच्या पुरतीच मर्यादित केली.
दोन तृतीयांश भाग. हम्म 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 शीख बरोबर.
त्याला ख्रिश्चन समाजाने चॅलेंज केलेला आहे आणि माझ्यानंतर पंधरा वर्ष झालेली आहेत की सुप्रीम कोर्टाने अजून त्याच्यामध्ये निकाल दिलेला नाही.
हम्म हम्म हम्म
त्याच त्यांचा मुद्दा तो आहे की जे एस सीमधनं मुस्लिम किंवा ख्रिश्चन कन्वर्ट झालेले आहेत त्यांचा आहे, जे बौद्ध झाले होते त्यांचा एकोणीसशे नव्वद साली तो प्रश्न सरकारने
नव्वदमध्ये.
बरोबर बरोबर बरोबर
मिटवला. तर त्यांची मागणी अशी आहे की बा ख्रिश्चन एस सीमधनं जो जो ख्रिश्चन झाला आहे आणि मुसलमान झाला आहे त्याचाही प्रश्न सरकारने मिटावा अशी त्यांची ती मागणी.
नाही नाही, या संबंधामध्ये
ट्रायबल म्हणून
ट्रायबल नाही, ट्रायबलला
नाही, एस सी म्हणून
नाही नाही,
मिळतात.
ट्रायबलला मिळतात.
अनुसूचित जातींना मिळ- म्हणजे
हां,
म्हणजे अनुसूचित जातीमध्ये
मिळत नाही, जातींमधून.
जाती जाती हां, हो मुद्दा आहे.
त्यांना घालावं असं तुमचं म्हणणं आहे.
नाही नाही, या या संबंधामध्ये खरं म्हणजे दलित मुसलमान आणि दलित ख्रिश्चन यांची मोठी लढाई गेली कित्येक वर्ष चाललेली आहे. आणि ज्या वेळेला नवबौद्धांना या याच्यात सामावून घेण्यात आलं तेव्हाही हे मुद्दे निघाले होते. मोरारजींनी त्याला फार विरोध केलेला होता. व्ही पी सिंगांच्या काळामध्ये ते झालं, त्याच्यामध्ये प्रकाशजींनी फार मोठं काम केलेलं आहे, लोकांना माहिती आहे. परंतु त्यावेळेला हे दोन घटक सोडण्याचं काहीच कारण नव्हतं. आणि मी तुम्हाला सांगेन, ख्रिश्चॅनिटी काय किंवा इस्लाम काय, जरी जाती व्यवस्था नाही असं म्हणत असलो तरी वस्तुस्थितीमध्ये मुसलमान एका रेषेमध्ये उभे राहून नमाज पडतात मशिदीत, पण बाहेर आल्यावर इमा ते जाती व्यवस्थेच्या अनुषंगात असतं, बरोबर असतं. म्हणजे इमाम तो इमाम असतो आणि
हो हो
नाही नाही, थोडक्यात
दलित तो दलितच असतो.
हो हो
थोडक्यात जाती व्यवस्थेने इथल्या सगळ्या
हा
धर्मांवर अति हो हो
धर्मांना इन्व्हेड केलेलं आहे.
हा
प्रश्न
म्हणजे
सगळ्यांना केलं आणि त्या बाबतीत त्यांच्यावर अन्याय आहे, ही वस्तुस्थिती आहे.
हो अगदी मान्य.
विशेषतः जे सफाईचं काम करतात त्या समाजाला सुद्धा त्या सवलती मिळत नाही, हे काय बरोबर नाही.
म्हणजे
हा अगदी बरोबर,
लक्ष्मणशास्त्री जोशींनी सांगितल्याप्रमाणे जात नाही ती जात, हा हे वास्तव ह्या देशातलं दुर्दैव आहे,
बरोबर. आणि ते सगळ्या धर्मांमध्ये ते पसरलेलं आहे.
पसरलेलं आहे,
हे विष जे आहे जातीयतेचं सर्व धर्मांमध्ये पसरलेलं आहे.
दुर्दैव आहे ते.
आणि
कारण ते हिंदू धर्मातूनच तिथे गेलेले
ठीक आहे,
अर्थातच
आहेत, तेव्हा
करेक्ट, you right, correct.
अगदी अगदी
जाती बरोबर जाती घेऊन गेले आहेत.
घेऊन गेले, घेऊन गेलेले आहेत ते, गेले आहेत.
<laughs> म्हणूनच ते म्हणतायत ना, जात नाही ती जात असं म्हटलं जे जातं.
कात्रीचा रंग बदललेला नाहीये, रक्तही बदललेलं नाहीये,
मला असं वाटतं की आपण
किंवा त्या जातीमध्ये असलेले जे वरच्या जातीतले होते त्यांनी त्यांना कधीच सामावून घेतलं नाही.
हो हो कधीच सामावून घेतलं नाही.
सामावून घेतला नाही.
अगदी बरोबर.
आजही गोव्याच्या वर्तमानपत्रामध्ये
जाहिरातींमध्ये हो
जाहिरात येते ना जातीवर आधारित,
हिंद Catholic Brahmin
हो हो
हो येतं,
desires matrimony with Catholic Brahmin girl.
that is ground ground reality आहे.
काही चर्चेसमध्ये काही चर्चेसमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे गोव्यामध्ये की गोव्याच्या काही भागांमध्ये की चर्चेसमध्ये दलित ख्रिश्चन लोकांना प्रवेशद्वार मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश करता येत नाही, त्यांना वेगळ्या दरवाजाने यावं लागतं.
हो
गोव्यात नाही आहे ते,
केरलामध्ये,
केरळा केरळमध्ये
तामिळनाडूमध्ये, तामिळनाडूमध्ये आहे
केरलामध्ये, केरला
तामिळनाडूमध्ये.
की त्यांच्या दफनभूमी सेपरेट होत्या.
तामिळनाडू.
हो हा मान्य मान्य.
तर चर्च बदलत आहे, takes time to change, पण this is the reality आहे आहे ते मूळ जातीतून आलेलं आहे.
पण हे मूळ विष जे आहे ते जातीयतेचं विष आहे जे हिंदू धर्मातून येऊन सगळीकडे
नाही,
हां
गेलेलं.
गोव्यात मी बसलो असताना हायकोर्ट जज म्हणून माझ्या पुढे एक केस आली होती जिथं गावडे आणि इतर समाज
आहे, हां
हम्म
यांच्यामध्ये भांडण होतं आणि एक पॅरिश हे फक्त आमचंच आहे, दुसऱ्यांना प्रवेश नाही,
हम्म
नाही भूमिका मांडतात ते.
अशा तऱ्हेचा झगडा कोर्टापुढे आलेला.
आपले संविधान आपला आत्मसन्मान या आपल्या वादसंवाद कार्यक्रमातील संविधानानं आपल्याला काय दिलं या विषयाची चर्चा अशीच पुढे सुरू राहणार आहे. आवर्जून पहा, समजावून घ्या, विचार करा आणि समर्थ भारताचे सुबुद्ध नागरिक व्हा.
हो अनिर्बंध हे ज्ञान ना संकुचिताची व्यथा. हो अनिर्बंध हे ज्ञान ना संकुचिताची व्यथा. मम देश ही जागृत हो या मुक्त स्वर्गीयाता. भयशून्य चित्त चेत.